नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळ हलवा. तर त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी तूप, एक वाटी मूग डाळ, एक वाटी साखर, थोडेसे काजू आणि बदाम. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मूग डाळ बाउलमध्ये घेऊन स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्या. मूग डाळ धुवून झालेली आहे. याला एका कपड्यावर टाकून पूर्णपणे पाणी याचं पुसून घ्या. याचं पूर्ण पाणी पुसलेलं आहे. आता ह्या डाळला आपण भाजून घेऊया. याचा कलर लालसर होईपर्यंत भाजा. डाळ भाजलेली आहे. आता आपण एका पॅनमध्ये तूप टाकून घेऊया आणि हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजलेली डाळ टाका आणि याला मिक्सरमधून थोडंसं जाडसर पीठ करून घ्या. पॅनमध्ये तूप टाका आणि एक चम्मच रवा टाका, याला हलवून घ्या. त्यानंतर यामध्ये एक चम्मच बेसन टाका, यालाही थोडंसं भाजून घ्या. आता यामध्ये हे डाळीचे पीठ टाकून घ्या आणि याला व्यवस्थित हलवून घ्या. आता यामध्ये थोडेसे तूप टाका, याला मिक्स करा. यामध्ये एक कप भर गरम केलेलं पाणी टाका आणि मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये दोन कप दूध टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. दूध पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये साखर टाकून घ्या, याला मिक्स करून घ्या.
यामध्ये राहिलेलं तूप टाकून घ्या. आणि हे काजू आणि बदामचे काप टाकून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करा. त्यानंतर यामध्ये वेलची पावडर टाका आणि हलवून घ्या. आपला मूग डाळ हलवा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.